सांगली इथं स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकानं मिरज शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरची बेकायदा वाहतूक करणाऱ्या एकाला अटक करून त्याच्याकडील 2,35,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मिरज इथं शिवाजी क्रीडांगणाजवळ कच्ची हॉल इथून बेकायदा घरगुती गॅस सिलेंडर वाहतूक करत असल्याबाबत माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकाला मिळाली होती. नंतर पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचला. एका बजाज मॅक्सिमा माल वाहतुकीच्या रिक्षात भारत गॅस कंपनीचे लाल रंगाचे पिवळे पट्टीचे घरगुती वापराचे 25 सिलेंडर असल्याचं दिसून आलं. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी रिक्षा चालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली. त्यानं त्याचं नाव प्रशांत अशोक टाकवडे, वय 27, राहणार नदीवेस पाटील गल्ली मिरज असं सांगितलं. गॅस सिलेंडर विक्रीच्या परवानाबाबत त्याच्याकडे विचारलं असता परवाना नसल्याचं त्यानं सांगितलं. तसंच हे 25 गॅस सिलेंडर जयसिंगपूर इथल्या गॅस एजन्सीमधून काढून टाकलेल्या जुना कामगार रफिक दरगावाले याच्याकडून मिरजेत विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी आरोपी प्रशांत टाकवडे याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्याच्या ताब्यातल्या 25 गॅसचे सिलेंडर आणि मॅक्सिमा रिक्षा आणि मोबाईल असा एकूण 2,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पुढील तपास मिरज शहर पोलीस करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.